नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण आज गुरुलीलामृत या ग्रंथाचे पारायण का करावे, कसे करावे हे आपण जाणून घेऊया आणि ह्याचे होणारे काय लाभ आहेत. बघा, आपण जसे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण करतो, तसेच गुरुचरित्र या ग्रंथाचे सुद्धा आपण संकल्प करून पारायण करत असतो. याचे कितीतरी अनेक अनेक जणांना अनेक लाभ झालेले आहेत, खूप अनुभव आलेले आहेत. पारायण काळात येणारे अनुभव गुरुचरित्र पारायण करताना, तसेच स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण करताना, तसेच सप्तशती, दुर्गा सप्तशती या आपली कुलदेवीची सेवा आहे. तर आपण ही सेवा करताना संकल्प करून जर आपण पारायण करत असेल आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ आपण करत असेल तर आपल्याला किती अनुभव येतात बघा. प्रत्येकाला काही ना काहीतरी अनुभव येत असतात. तर या ग्रंथात सुद्धा खूप सारे अनुभव लिहिलेले आहेत. म्हणजे संस्कृतमधून पण आहे आणि मराठीतून पण आहे. म्हणजे ह्याच्यात एकच पाठ असा दोनदा दिलेला आहे की एक संस्कृतमधून आहे, एक मराठीतून आहे. तर तुम्हाला वाचायला जो सोप्पा वाटेल तो वाचा. आपल्याला बघा मराठी पटकन जमते, त्याच्यामुळे आपण मराठीच वाचतो. तर एकूण ह्याच्यात 55 अध्याय आहेत. या ग्रंथात संपूर्ण तुम्हाला माहिती दिलेली आहे की बघा, याच्यात संपूर्ण माहिती दिलेली आहे की कोणत्या दिवशी कोणता अध्याय वाचावा. खूप छान अनुभव आलेले आहेत, बऱ्याच लोकांना ह्याचे अनुभव आलेले आहेत. जर तुम्हाला हा ग्रंथ मिळाला तर तुम्ही ह्याचे पारायण करू शकता. आता पारायण करताना काही नियम आहेत का बघा. 55 अध्याय असल्यामुळे जर तुम्हाला याचे पारायण करणे जमत नसेल तर तुम्ही दररोज गुरुवारी किंवा पौर्णिमेला, अमावस्येला हे पाठ वाचू शकता. बघा, आता आपल्या घरात वास्तुदोष असतो, तसेच प्रत्येकाची अडचण काही ना काहीतरी असते संतती प्राप्तीसाठी किंवा तुमच्या घरात होणारे सततचे छोटे मोठे अपघात, प्रत्येकाची अडचण वेगवेगळी असू शकते. त्याच्यामुळे तुम्ही जर या ग्रंथाचे जर तुम्ही पारायण केले तर तुम्हाला ह्याचे नक्की अनुभव मिळतील. तर आता हे पारायण कसे करावे बघा. तुम्ही पारायणाची सुरुवात तुम्ही कधी करू शकता? एखाद्या गुरुवारपासून किंवा पौर्णिमेला तुम्ही या पारायणाला सुरुवात करू शकता. तुम्ही जर संकल्पयुक्त पारायण करत असाल तर काही नियम पाळणे गरजेचे आहे. आता नियम काय आहेत बघा. जर तुमच्या घरात तुम्ही नॉनव्हेज करत असाल तर जोपर्यंत तुमचं या ग्रंथाचं पारायण होत नाही, श्री गुरुलीला अमृत या ग्रंथाचं पारायण होत नाही, तोपर्यंत तुम्हाला नॉनव्हेज घरात करायचं नाही आणि तुम्हालाही खायचं नाही. त्याचबरोबर तुम्हाला परान्नसुद्धा खायचं नाही. आणि या ग्रंथाचं पारायण पूर्ण होईपर्यंत बघा, आता तुम्हाला जर पारायण पूर्ण करायचं असेल तर एक 8 दिवसात हे पारायण पूर्ण होऊन जाईल संकल्पयुक्त करत असाल तर. आणि ज्यावेळेस तुम्ही संकल्प करणार आहात त्यावेळेस संकल्प कसा करायचा मी तुम्हाला या आधीच्या सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. उजव्या हातात तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, थोड्या अक्षदा, हळद कुंकू टाकायचं आहे, फूल मिळालं एखादं तर फूल घ्या आणि तुमचं पूर्ण महाराजांना नाव सांगायचं आहे. तुम्ही कोणत्या कामासाठी करत आहात हे पण त्यांना सांगायचं आहे. त्यानंतरनं तुमचं गोत्र सांगायचं आहे. जर तुम्हाला तुमचं गोत्र माहीत नसेल तर तुम्ही काश्यप गोत्र सांगितलं तरीही चालेल. त्यानंतरनं ते पाणी एका ताम्हणात सोडून द्यायचं आहे. सोडलेलं पाणी तुळशी मातेला न घालता तुम्ही एखाद्या फळझाडाला किंवा फुलझाडाला तुम्ही घालू शकता. अशा प्रकारे संकल्पयुक्त तुम्हाला पारायण करायचं आहे. संकल्प करून पारायण करणार असाल तर तुम्हाला दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे, म्हणजे अखंड दिवा तुम्हाला लावायचा आहे. काही कारणाने चुकले असल्यास दिव्याची क्षमा प्रार्थना करून पुन्हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि ही करायचं आहे, वाचनाला सुरुवात करायची आहे. वाचन करताना तुम्हाला बसायला आसन घ्यायचं आहे. तुमच्या ज्या कोणत्या काही अडचणी आहेत त्या महाराजांना सांगायच्या आहेत आणि आधीच महाराजांना विनंती करायची असते. आता विनंती कशी करायची, तुमच्या जवळजवळ स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल तर तिथे तुम्ही जाऊन या. जाताना खडीसाखर आणि नारळ घेऊन जा. गेल्यानंतर खडीसाखर नारळावर खडीसाखर ठेवायची. दोन्ही हातात नारळ धरायचं आणि महाराजांना सांगा की महाराज, मी अमक्या अमक्या कामासाठी मी श्री गुरुलीलामृत या ग्रंथाचं पारायण करत आहे, तर तुम्ही माझ्याकडने निर्विघ्नपणे हे पारायण तुम्ही माझ्याकडून करून घ्या, यात कोणतेही विघ्न आणू नका. त्याचबरोबर तुम्हाला गणपती बाप्पांना सुद्धा विनंती करायची आहे. बघा, गणपती बाप्पा हे सुख करता, दुःख हरता आणि विघ्न हरता आहेत की या कामात मला कोणतीच अडचण येऊ देऊ नका, माझ्याकडून हे पारायण तुम्ही व्यवस्थित पार पाडून घ्या. अशी महाराजांना विनंती केल्यानंतर तुमच्या पारायणात एकही अडचण येणार नाही. आता बघा, पारायण पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की एखादी सुवासीन स्त्री हिला जीव घालायचा आहे. नाहीतर जर तुम्हाला सुवासीन स्त्री नाही मिळाली तर तुम्ही 5 मुलं किंवा मुली घातल्या तरीही चालतील. बघा, खूप छान अनुभव आलेले आहेत आणि तुमच्या प्रत्येक संकटात एकमेव मार्ग म्हणजे या ग्रंथाचं पारायण. ह्याचे होणारे लाभ इतके आहेत आणि अनुभव काय आहेत हे स्वतः अनुभवायला पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही स्वतः हे पारायण करताल त्यावेळेस तुम्हाला ह्याचे अनुभव नक्की येतील. आता बघा, जर तुम्हाला पारायण करणं शक्य नसेल आणि वाचनाची जर तुम्हाला प्रचंड आवड असेल, म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल की या ग्रंथाचं पारायण माझ्याकडनं होणार नाही, तर कमीत कमी तुम्ही दररोज एक एक अध्याय वाचला तरीही चालेल. तुम्हाला वेळ मिळेल तसं तुम्ही हा अध्याय वाचू शकता. खूप खूप पवित्र आहे. बघा, तुम्ही वाचल्यानंतर तुम्हाला याचे अनुभव कळतील काय आहे ते. आणि अनुभव घ्यायला तुम्हाला आधी वाचन करावं लागेल, या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करावं लागेल आणि मग तुम्हाला कळेल की याचे अनुभव काय आहेत. अनुभव घ्यायला अनुभव यावा लागतात. बघा, आपण दुसऱ्याचे अनुभव ऐकतो आणि त्यानंतर आपल्याला असं वाटतं आम्हाला का अनुभव येत नाही. प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे असतात. जर तुमच्या घरात स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल तर तुम्ही पारायण काळात या फोटोला, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सुरुवात करणार आहात तर त्या दिवशी तुम्हाला स्वामींच्या फोटोला किंवा मूर्तीला, मूर्ती असेल तर अभिषेक घालून घ्या, फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या. त्यांना हिनात्तर खूप आवडतं, तुम्ही हिनात्तर लावून घ्या, अष्टगंध लावा आणि मनापासून प्रार्थना करा. जे तुमचं काही काम असेल, खूप दिवसापासून राहिलेलं असेल तर तुम्ही महाराजांना सांगा की महाराज, माझं हे काम राहिलेलं आहे, तुम्ही ज्या कोणत्या कामासाठी करत आहात ते त्यांना तळतळीने विनंती करून सांगा. बघा, हे त्यांच्यापर्यंत नक्की पोचणार. त्याचबरोबर तुमचे रोजचे 3 अध्याय 11 माळी जप. जर तुम्हाला 11 माळी जप करायला वेळ मिळत नसेल तर तुम्ही एक माळ जप केली तरीही चालेल. पण सर्वांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही नक्की या ग्रंथाचे पारायण करा आणि ह्याचे अनुभव घ्या. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ.